सन दोन हजार वीस ते तेवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत संशयितानं पीडितेचा छळ करून बलात्कार केला. त्यानं राणेनगर येथील कशिश लॉज, सातपूर येथील सिटाडेल, डोंबिवली रेल्वे स्थानकाजवळील लॉजमध्ये पीडितेवर अत्याचार केले. प्रेमसंबंध ठेवत लग्नाचं आमिष दाखवून वारंवार अत्याचार केले. त्यानंतर पीडितेसह तिच्या पतीला मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी शहर पोलीस दलातील दंगल नियंत्रण पथकाच्या आरसीपी पोलीस कर्मचाऱ्याविरोधात इंदिरानगर पोलिसात बलात्काराचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपीला इंदिरानगर पोलिसांनी ताब्यात घेतला असून शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत अटकेसंदर्भातील कायदेशीर कारवाई सुरू होती. इंदिरानगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाथर्डी फाटा परिसरात राहणाऱ्या पंचवीस वर्षीय विवाहितेनं फिर्याद दिली आहे. त्यानुसार शहर पोलीस आयुक्तालयातील दंगल नियंत्रण पथकात आरसीपी नेमणुकीस असलेल्या संशयित चंद्रकांत उर्फ अभिशंकर दळवी, वयवर्ष पस्तीस, राहणार केतकीनगर म्हसरूळ याच्या विरुद्ध बलात्काराचा गुन्हा नोंदवला आहे. सन दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत संशयितानं पीडितेचा छळ करून बलात्कार केला. त्यानं राणेनगर येथील कशिश लॉज, सातपूर येथील सिटाडेल, डोंबिवली रेल्वे स्थानकाजवळील लॉजमध्ये पीडितेवर अत्याचार केले. या प्रकरणी पीडितेनं पंधरा मे रोजी पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. संशयितानं सन दोन हजार वीस मध्ये पीडितेशी ओळख करून तिच्याशी कौटुंबिक संबंध निर्माण करून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. तिच्या इच्छेविरुद्ध वेगवेगळ्या ठिकाणी नेत शारीरिक संबंध ठेवले. पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पीडितेनं दुसऱ्या व्यक्तीसोबत विवाह करून तिचा संसार व्यवस्थित सुरू असताना संशयितानं पीडितेसह तिच्या पतीचा अपघात करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर पुन्हा पीडितेकडे शरीर सुखाची मागणी करून तिचा पाठलाग करत बळजबरीनं इच्छेविरुद्ध शरीर संबंध ठेवल्याचं फिर्यादीत नमूद आहे.